नमस्कार मित्रांनो आणि महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांचं, खास करून जे शेतकरी PM किसान योजनेत सहभागी आहेत, जे लाभार्थी आहेत, त्यांचं आपल्या मराठी साईट या यूट्यूब चॅनलमध्ये त्यांच्यासाठी महत्त्वाची बातमी आलेली आहे आणि आनंदाची बातमी आलेली आहे. खरंच शेतकऱ्यांना आता PM किसान योजनेअंतर्गत पहिले 6,000 मिळत होते, ते आता वाढून 12,000 होणार का? याबाबत काय आहे सविस्तर माहिती तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलवर नवीन असाल तर शेतकरी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आता समोर येत आहे. केंद्र सरकारने शेतकऱ्यांसाठी PM Kisan Yojana ही राबवलेली आहे. PM किसान योजनेत शेतकऱ्यांना दरवर्षी 6,000 रुपये दिले जातात. 3 हप्त्यामध्ये ही रक्कम दिली जाते, परंतु आता ही रक्कम वाढवण्याची मागणी शेतकऱ्यांकडून खूप मोठ्या प्रमाणात होती. PM किसान योजनेत शेतकऱ्यांना 12,000 रुपये देण्याचा प्रस्ताव मांडलेला आहे. कृषी मंत्रालयाच्या संसदीय समितीचे अध्यक्ष चरणजीत सिंह चन्नी यांच्या अध्यक्षतेखालील असलेल्या स्थायी समितीने शिफारसी सादर केल्या होत्या. त्यावेळेस मंगळवारी 17 तारखेला 17 डिसेंबरला चरणजीत सिंह यांनी ही मागणी लोकसभेत मांडली. PM Kisan Samman Nidhi योजनेत रक्कम जी दुप्पट करण्याची शिफारस केलेली आहे, म्हणजे जी 6,000 रुपये होती ती आता PM Kisan Yojana ती 12,000 रुपये करावी अशी शिफारस केली होती. PM Kisan Samman Nidhi योजनेत देण्यात येणाऱ्या रकमेत वाढ करण्याची मागणी गेल्या अनेक दिवसापासून केली जाते. शेतकऱ्यांना प्रतिनिधी अर्थमंत्र्यांसमोर हा प्रस्ताव मंजूर केला होता, मंजूर नाही तर ठेवला होता, परंतु अर्थमंत्री निर्मला सीतारामन 1 फेब्रुवारी 2025 रोजी अर्थसंकल्प सादर होणार आहे. या अर्थसंकल्पात PM किसान योजनेचा निधी वाढवण्याची घोषणा केली जाऊ शकते. अद्याप कोणतीही घोषणा केलेली नाही. PM Kisan Samman Nidhi योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना 18वा हप्ता ऑक्टोबर महिन्यात देण्यात आलेला आहे. त्यानंतर 19वा हप्ता आता फेब्रुवारी महिन्यात दिला जाणार आहे. या योजनेत प्रत्येक हप्त्यात 2,000 रुपये दिले जातात. PM Kisan Samman Nidhi योजनेचा हप्ता वाढवण्याची मागणी गेल्या अनेक दिवसापासून केली जाते. तर यावर आता प्रस्ताव ठेवण्यात आलेला आहे. आता येणाऱ्या अर्थसंकल्पात याबाबत मोठा निर्णय होऊ शकतो आणि जर असा निर्णय झाला तर शेतकऱ्यांच्या हिताचा हा निर्णय योग्य होऊ शकतो. कारण शेतकऱ्यांना आता शेतीसाठी भरपूर मोठ्या प्रमाणात खर्च, खतांसाठी भरपूर याच्यासाठी खर्च वाढत चाललेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचं म्हणणं का जी 6,000 रुपयाची रक्कम आहे ती आता डबल करा, दुपटीने वाढवा, म्हणजे 12,000 रुपये वार्षिक करा, असं शेतकऱ्यांचं म्हणणं नाही. आणि याबाबत आता लवकरात लवकर म्हणजे आणि हा निर्णय करावा असं आता शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे. आणि हा निर्णय होणे गरजेचं आहे. ही गोष्ट आता सरकारने पण लक्षात घ्यावी. तर अजून पण पर्यंत झालेली नाही, तर शेतकऱ्यांनी कोणत्याही असा फेक न्यूजला बळी पडू नये, कारण 6,000 रुपये अजून 6,000च चालू आहे, 12,000 झालेले नाही. त्यामुळे जेव्हा ही मंजूर होईल तेव्हाच ते 12,000 रुपये शेतकऱ्यांना दिले जाणार आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असला तर व्हिडिओला पुन्हा एकदा लाईक करा. धन्यवाद.